Shri Balaji tractors and motors Narayangaon देत आहेत कोणत्याही 35 HP खालील ट्रॅक्टर खरेदीवर इलेक्ट्रिक बाईक अगदी फ्री फ्री फ्री. तर मग आजच आपला ट्रॅक्टर बुक करा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
बुधवारपासून तमाशा महोत्सवाला सुरुवात होत आहे. तर बेल्ह्यात तमाशा महोत्सव 4 दिवस चालणार आहेत. तमाशा महोत्सवाचे जे मुख्य प्रवर्तक आहेत ते आपल्यासोबत आहेत, त्यांचे काही सवंगडी ते सोबत आहेत. पहाटेची वेळ आहे, मॉर्निंग वॉक चालू आहेत आणि मॉर्निंग वॉकमध्ये योगायोगाने त्यांची माझी भेट झालेली आहे. आपण संवाद साधणार आहोत. काय आहे, कसा आहे तमाशा महोत्सव, कसा भरणार आहे, कसं नियोजन आहे, समजून घेऊयात त्यांच्याकडूनच. अण्णा नमस्कार.
Good morning.
Good morning अण्णा. आता तमाशा महोत्सवाचं नियोजन कुठपर्यंत आले, कसं आहे सांगाल?
तमाशा महोत्सवाचं नियोजन आपण जे सतत 11 वर्ष जे करतोय, मॅनेजमेंटचा जो भाग आहे हा अंगवळणी पडलेला आहे आणि अंगवळणी पडलेला असल्यामुळं तमाशा महोत्सवाचं नियोजन 100% या ठिकाणी पूर्ण झाले.
आता ह्या वेळेला तमाशा महोत्सवात आपण वेगवेगळे कार्यक्रम आयोजित केलेत. म्हणजे नुसतं पूर्वी तमाशाच असायचा, तमाशा फडच असायचे, ह्या वेळेला वेगवेगळे आहेत, कोणकोणते आहेत काय सांगाल?
नाही नाही, पूर्वी काय केलं आपण, तमाशा आणि लावणी महोत्सवाला जास्त प्रोत्साहन दिलं, परंतु ह्या कार्यक्रमाचा तपपूर्ती सोहळा यावर्षी असल्यामुळं महाराष्ट्रामध्ये जेवढ्या कला आहेत तेवढ्या कलाकारांना यावेळेस संधी देण्याचं आमचं सर्वांचं नियोजन झालं. त्याप्रमाणे मग जागरण गोंधळ असतील, तुमची वेदिक असतील, तुमचं हंडा डान्स असेल, तुमचं समय नृत्य असेल, तुमचं पोवाडे असतील आणि तमाशा लावून या सर्वांचं यावर्षी पूर्ण आपण नियोजन केलं. की आपल्या दरवर्षी या कार्यक्रमाला आहे ना सेलिब्रिटी असतातच. यावर्षी वर्षा उसगावकर आहेत पहिल्या दिवशी, तिसऱ्या दिवशी प्रवीण तरडे, स्नेहल तरडे, मराठी चित्रपट महामंडळाचे अध्यक्ष मेघराजराजे भोसले, असे अनेक नामवंत कलाकार या ठिकाणी येणार आहेत. शनिवारी म्हणजे फिक्स सांगू शकत नाही, परंतु फोन झालेला आहे, मॅनेजमेंट झालेलं आहे का चौथ्या दिवशी नाना पाटेकर सुद्धा या कार्यक्रमाला शनिवारी उपस्थित राहणार आहेत.
म्हणजे जे काही नामांकित सेलिब्रिटी आहेत ते आपल्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. परंतु महाराष्ट्रातले जे काही आपल्या दरवर्षी येणारे जे रसिक वर्ग आहे महाराष्ट्रातून, तो किती?
नाही, अण्णा, त्या रसिक वर्गाचा आपण मोजमाप करू शकत नाही, कारण या कार्यक्रमाला ये जा ये जा, पहिल्या दिवशी आले ते तिसऱ्या दिवशी जातात, तिसऱ्या दिवशी आले ते चौथ्या दिवशी थांबतात. म्हणजे असं ये जा पब्लिक राहणार आहे ना, जास्तीत जास्त महाराष्ट्रातून या कार्यक्रमाला पब्लिक, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून.
आता आपल्या तमाशा महोत्सवाचं नियोजन कुठपर्यंत आलेलं आहे?
नाही, तमाशा महोत्सवाचं नियोजन आहे ना 2 दिवस अगोदरच फायनल झालेलं असते, कारण शेवटी हे राहिले ते राहिले हे असं कधी होत नाही.
हां हां. म्हणजे आता स्टेज व्यवस्था झालेली आहे, राउटिंगची व्यवस्था झालेली आहे, आता बाकीचं जेवणाची म्हणजे राहण्याची खाण्याची जे काय आहे त्यांची त्या सगळ्यांची नियोजन पूर्ण झालेलं आहे.
संपूर्ण संपूर्ण सर्व सर्व महिनाभर अगोदर. हो. पूर्ण पूर्ण.
आपल्याकडं 500 किती 500 लोकांचं आत्तापर्यंत
आत्ता राहण्याची त्यांचं बुकिंगची आपण सोय केलेली आहे त्या ठिकाणी.
500 लोकांची बुकिंगची सोय झाली.
हो.
एकंदरीत 3 ते 4 हजार प्रेक्षक वर्ग, वार्षिक वर्ग ह्या वेळेला महाराष्ट्रातून येईल.
येईल संपूर्ण.
आता मला सांगा, आपण तुम्ही पहाटेच्या वेळेला मॉर्निंग वॉकला आलात, मॉर्निंग वॉकलाही तुमच्या डोक्यात सकाळी येताना पहाटेच्या वेळेला येताना तुम्ही स्टेजला भेट दिली, ते तिथं व्यवस्था कशी झालेली आहे, काय नियोजन कमी झालेले आहे ते पाहिले, त्यात काय उणीव जाणवते?
नाही नाही, त्यामध्ये उणीव पाहिलं ना तर उणीव 100 नाही 101% काही जाणवत नाही. कारण ते त्या गोष्टीचं सांगितलेलं असतं का ते मला हे असंच पाहिजे, या ठिकाणी असंच पाहिजे. आता आमच्या संस्थेचे कार्यकारी संचालक अनिल पाटील गुंजाळ साहेबांनी मला इथं सांगितलं की म्हणले अण्णा का मांडववाले असे म्हणतात का बुवा त्या ठिकाणी चहा केल्यानंतर घाण होती. मी त्यांना सांगितलं नाही, मॅनेजमेंट हे तिथंच पाहिजे, बदल करण्याचा अधिकार अजिबात नाही आहे. का जे मॅनेजमेंट सांगितलं त्या ठिकाणी ते झालं पाहिजे आणि ते त्यांनाही पटलं का नाही त्या ठिकाणीच ते झालं पाहिजे.
म्हणजे म्हणजे पूर्वीच्या वेळेला गेटवर नको म्हणून आत असावं, एका कोपऱ्यात असावं असं केलं आहे का?
हो हो हो, तर ती सिस्टीम आहे ना ती तशीच झाली पाहिजे, हे असं त्या कामाला आग्रही असतो.
आपल्याकडे जेवणाची व्यवस्था कशी केलेली आहे येणाऱ्या?
जेवणाच्या व्यवस्थेचं जे नियोजन आहे, पाटील साहेब आहेत, विश्वासराव आहेत, गणेश सोनवणे आहेत, आपले TL Gunjal आहेत, ते त्यांनी ठरवायचं का मग त्या नियोजनाचं कसं नियोजन करायचं. मी त्यांना फक्त काय सांगितलेलं आहे का हे जेवणाचं असं असं, मग ते पाहतात सर्व. मी स्टेज सोडून वैयक्तिक कार्यक्रम चालू झाल्यानंतर मी जे स्टेजचं मॅनेजमेंट असतो ना तेवढंच पाहतो.
म्हणजे व्यासपीठ, जे स्टेज व्यासपीठ आहे, व्यासपीठावर जे काय कार्यक्रम असतील त्या कार्यक्रमाचं नियोजन तुमच्याकडे आहे.
हां, ते फक्त माझ्याकडं,
बाकीचं जे खाली असेल, प्रेक्षकांचं असेल, अतिथींचं असेल किंवा अन्य सेलिब्रिटींचं असेल, हे नियोजन प्रत्येक आपल्या संचालकांकडे आहे.
ते प्रत्येक वेगवेगळ्या माणसांकडे असतं.
हे किती वर्षापासून आपला हा कार्यक्रम सुरू आहे?
नाही आता 11 वर्ष झाली ना, आपण आता या वर्षी आपण तपपूर्ती सोहळ्यापर्यंत पोहोचलेलो आहे.
म्हणजे 11 वर्ष हा तमाशा महोत्सव निरंतर सुरू आहे.
सुरू आहे, सुरू आहे.
हे जे तुमचे सवंगडी आहेत, सवंगडी म्हणतो तुमच्या संचालकांना, हे सवंगडी तुम्ही कसे हाताळताय, मला थोडीशी झलक सांगाल का?
हो हो. नाही नाही, हाताळायचा विषयच नाही साहेब. काय होतं, ज्या कामात ज्याला रुची आहे, आता आमच्या संस्थेचे सचिव सावकार शेठ आहे, त्यांना कुठल्या मॅनेजमेंटची माहिती आहे का, आलेले अतिथी त्यांचा सत्कार करणे, माईकवर, हो त्याची निवड करायची आणि मग ते काम त्या ठिकाणी.
म्हणजे ज्याला ज्यात आवड आहे त्यात त्याची निवड करायची,
आता आमच्या संस्थेचे उपाध्यक्ष आहेत सदाभाऊ, मग आलेले जे कार्यक्रमवाले त्यांना त्यांच्याशी बोलायचं, त्यांनी त्यांचं नियोजन करायचं, हे सांगायचं, ते त्यांचे नियोजन आहे. आता अनिल पाटील गुंजाळ असतील, विश्वासराव असतील, गणेश सोनवणे असतील, आमचे TL Gunjal असतील, यांना कसले तर कशात रुची आहे. मग आता पाटील साहेब आहे ना, यांना मॅनेजमेंट करण्यात रुची आहे का बाबा आलेल्या माणसांची कुठं सोय करायची, कुठं रूम बुक करायची, कुठं काय करायची. म्हणजे ज्या डायरेक्टर आहेत ज्यांना ज्याच्यात रुची आहे त्यांचं मॅनेजमेंट त्यांच्याकडे दिल्यामुळं ह्या अडचणी आयुष्यच नाही अजिबात.
म्हणजे कार्यक्रमाला अडथळे येत नाहीत.
मॅनेजमेंट म्हणजे ज्याच्यात रुची आहे त्याला हे केल्यावर ते बरोबर मॅनेजमेंट करतात ना त्याचं.
मी पाहतच नाही, कुठले पाहुणे आले ना तर ते माझ्यापर्यंत येते नाही, त्यांना त्यांचे फोन नंबर दिलेले असतात, ते त्यांच्याबरोबर कॉन्टॅक्ट करतात, ते त्यांची व्यवस्था बरोबर करतात.
या वेळेला किती तमाशांच्या आपल्याकडे फड येणार आहेत?
तमाशांचे 8 फड आहे.
म्हणजे 4 दिवसात 8 फड, दिवसाला 2 फड होणार.
हा, दिवसाला 2 तमाशे, मध्ये लावणी, त्याच्यानंतर असे प्रति दिवशी 5 ते 6 कार्यक्रम आहेत.
हां, म्हणजे ते समय नृत्य अजून
सर्व सर्व म्हणजे 6 कार्यक्रम एका दिवसात, म्हणजे 6 चौक 24, 24 कार्यक्रम आपण 4 दिवसात त्या ठिकाणी जाणार.
म्हणजे जे काही तमाशाचे रसिक असतील, बेल्हेकर परिसरातलं जी काही रसिक वर्ग असेल, यांना 4 दिवस तुम्ही एक कार्यक्रमांची मेजवानी देताय.
काय झालं साहेब माहिती आहे का, बेल्हा तमाशा महोत्सव आता हा बेल्ह्यापुरता आपला राहिला नाही, याला महाराष्ट्राने डोक्यावर घेतले. महाराष्ट्रभर या कार्यक्रमाचा गाजावाजा आहे आणि आम्ही खरं स्वतःला धन्य समजतो का या गावामध्ये ग्रामस्थांनी साथ दिली, डायरेक्टर लोकांनी साथ दिली, परिसरातून येणाऱ्या लोकांनी साथ दिली. मी एकटा काय करू शकत नाही, मॅनेजमेंटचा जो भाग आहे, जी आज सगळ्यांची साथ आहे, त्यामुळं हा चिरंतर हा कार्यक्रम आपण करतो आहोत आणि भविष्यातही हा कार्यक्रम चालू राहील ही 100% या ठिकाणी खात्री देतो.
अण्णा, जो तुम्ही दत्ता महाडिक अण्णांची गाणी मानता, म्हणजे तुम्ही कलावंतांना लाजवेल इतक्या चांगल्या तालाबद्ध तुमचा आवाज आहे, तो आवाज आम्हाला किती दिवस राहील असा पुढचा?
कार्यक्रम 11 वर्ष या ठिकाणी आपण सतत ती गाणी सादर करीत आलो आणि ह्या कार्यक्रमाचं साहेब मुख्य आकर्षणच महाडिक अण्णांची गाणी आहेत आणि लोकांचा आग्रह असतो का अण्णांनी ती गाणी म्हणावी, सादर करावी. परंतु आजपर्यंत आलो, आज आपलं 65 वय झालेलं आहे, ती कॅपॅसिटी आपली कुठपर्यंत राहते आणि किती दिवस राहते हा एक संशोधनाचा भाग आहे. परंतु जोपर्यंत आपल्या तब्येतीचा विचार करू, ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून कॅपॅसिटी, तोपर्यंत आपण ती 100% गाणी त्या ठिकाणी सादर करण्याचा प्रयत्न करणार आहोत.
अण्णा, इतर व्यासपीठावर तुम्हाला गाणी सुचत नाहीत, गाणी अडथळतात, पण तुम्ही त्या तमाशाच्या स्टेजवर गेल्याच्या नंतर तुम्हाला गाणी ऑटोमॅटिक येतात, हे काय?
हा सर्व आहे ना महाडिक अण्णांचा आशीर्वाद आहे. तुम्हाला सांगतो, त्या स्टेजला पाय लावल्यानंतर जे ध्यानात नाही ते सुद्धा ध्यानात येतं. मी पुढं गाणे म्हणत असताना तुम्ही थोडं यावर्षी सुद्धा ऑब्झर्व करा का महाडिक अण्णांचा फोटो पाठी असतोय. मी ज्यावेळेस गाणे म्हणायला लागलो तोपर्यंत तो फोटो काय करीत नाही, पण मी गाणे म्हणायला लागल्यानंतर तो फोटो सारखा लागझूक करीत असतो. तुम्ही ऑब्झर्व करा याही वर्षी का तो फोटो सारखा ऑब्झर्व करीत असतो. म्हणजे त्या स्टेजच्या आजूबाजूला परिसरात महाडिक अण्णांचं वास्तव्य आहे हे 100% माझ्यासारख्या माणसाला त्याची जाणीव होती आणि त्या ताकदीने मग ती गाणी त्या ठिकाणी सादर होतात.
अण्णा, हे खरं कलावंतांना व्यासपीठ कुणी निर्माण करत नाही. राज्यात आपल्या महाराष्ट्रात कुणीही कोणत्याही ठिकाणी कलावंतांसाठी व्यासपीठ नाही. अकलूजला तमाशा महोत्सव व्हायचा, आता होतोय का नाही माहीत नाही, परंतु तमाशा महोत्सवासाठी किंवा तमाशा कलावंतांसाठी व्यासपीठ निर्माण करायची ही संकल्पना तुमच्या डोक्यात आली कशी?
याच्यात कसं आहे साहेब माहिती का, का ज्या गोष्टीला ज्याच्यामध्ये ज्ञान आहे, मी नेहमी म्हणतो तुम्हाला कशात आवड आहे तुम्ही ती आवड जपण्याचा प्रयत्न करा, त्याला स्किल द्या आणि त्याला पूर्ण कशी जाईल त्याचा विचार करा. याची मला मॅनेजमेंटची पूर्ण म्हणजे जी कला आहे त्याची मला माहिती आणि मी काही काळ तमाशा कलावंतांच्या सान्निध्यात वगैरे महाडिकांच्या सान्निध्यात ते काळ माझा गेलेला आहे तो. त्यामुळं मला ह्या गोष्टीची आवड असल्यामुळं मी ज्या गोष्टीत आवड आहे त्या गोष्टीची मी संधी निर्माण केली आणि ती संधी मी पुढं नेण्याचा 100% प्रयत्न केला. आता आमचे पाटील साहेब यांना मी कशाची आवड आहे का एखादी गोष्ट असली तर ते पेपरवर्क करणार, ते पेपरवर घेणार, मग असं पाहिजे तसं पाहिजे आम्हाला असं पाहिजे, मग ते पेपर मग त्यांना त्याची आवड आहे, मग ते ते पेपरवर्क बरोबर करतात. म्हणजे ज्याला ज्याची आवड आहे ना त्यांनी ते करावं असं माझं नेहमी म्हणणं असतं.
म्हणजे आपल्या प्रत्येक संचालकाची जी आवड आहे त्या आवडीप्रमाणे त्यांच्याकडे कामं दिलीत आणि ते व्यवस्थितपणे पार पाडतात आणि त्यामुळं आपला तमाशा महोत्सव चांगल्या पद्धतीने होतो.
कामं दिली 100% होतो होतो.
आज महाराष्ट्राभर जे काही नाव लौकिक झालं आहे तमाशा महोत्सवाचा, हे तुमच्यामुळं, तुमच्या सवंगड्यामुळं झालं आहे असं तुम्हाला म्हणायचं आहे का?
नाही, माझ्यामुळे झालं असं म्हणायचं नाही. कारण काय होतं का कुणी असो नसो कुठलं कार्य अविरत थांबत नाही. पण आम्ही त्याचे आपण त्याला काय म्हणतो की बा त्याची मॅनेजमेंटची म्हणजे ती मॅनेजमेंट आमच्याकडे आल्यामुळं ते आम्हाला साध्य झालं, त्यामुळे ते आम्ही हे प्रकार करू शकलो. आता मॅनेजमेंट काय असती, कशी होती, आता मी तर सांगतोय, माझं तर ऐकताय तुम्ही, पण हे मॅनेजमेंटचा भाग आहे. संस्थेचे कार्यकारी संचालक अनिल पाटील गुंजाळ त्यांना विचार का तुमचं मॅनेजमेंट कसं असते. मी तर सांगेल का नाही नाही मी असं करतो मी तसं करतो, पण मी सांगण्यापेक्षा समोरच्या माणसाने सांगितलं पाहिजे की आमचं मॅनेजमेंट असं असतं. त्यामुळे तुम्ही त्यांना विचारायला लागलं की मॅनेजमेंट कशी असते.
नाही, अंदा अंदा हा दोन गोष्टींचा, एका माणसाला एक काम चांगलं जमतं. आज मला एक म्हणजे एक अवघड प्रश्न आहे तसा. तुम्ही सहकारातली आपली पतसंस्था आणि तमाशा महोत्सव हे दोन्ही कसं साध्य करता?
नाही, हे कसं साध्य करतं म्हणजे याच्यातला सगळ्यात मोठा प्लस पॉईंट असा आहे साहेब का हे साध्य होण्यासाठी पहिला तुमच्या अंगातला मीपणा नसायला पाहिजे. तुमच्या अंगात मीपणा आला का कुठली गोष्ट साध्य होत नाही. तुम्ही म्हणा नाही मी नाही, हे आपण, मी म्हणायचं नाही, हे आपण करतोय, हे आपल्यामुळं चाललंय सगळं. आणि जिथं मी आला तिथं ते सर्व संपून जातं आणि तो मीपणा मी कधी ठेवत नाही आणि तो मीपणा नेहमी बाजूला असतो, त्यामुळे या गोष्टी साध्य होतात.
सगळ्याच गोष्टी आर्थिक नियोजनाशिवाय होत नाहीत. तुम्ही तमाशा महोत्सवासाठी आर्थिक नियोजन कसं करता?
आर्थिक नियोजनाचं कसं झालं साहेब का आपण ज्या ज्या लोकांसाठी काही कामं केली असतील, ज्या ज्या लोकांना आपण भावलोय ते ते लोक या कार्यक्रमाला होऊन सांगतात चेअरमन साहेब आम्हाला तुम्हाला एवढे पैसे द्यायचे. सुरुवातीला आम्हाला तो त्रास झाला, पण आज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून येणार लोकांचे पैसे येतात की चेअरमन साहेब आम्हाला या कार्यक्रमाला एवढे द्यायचे. पूर्वी आमच्या डायरेक्टर लोकांनी स्वतः 50-50 60-60 हजार रुपये खर्च केले स्वतः.
आज बी ते प्रतिवर्षी पैसे देत आहेत, पण तो भार आमच्यावरचा कमी, ज्या रसिक आहेत आवडीची, जे महाराष्ट्रातून येतात, तो त्यांचा भार आमच्यावरून त्यांनी कमी केला. बाहेरून पैसे येतात, काही ग्रामस्थ या कार्यक्रमाला पैसे देतात, डायरेक्टर लोक पैसे देतात. पतसंस्थेचा याच्यात काही संबंध नाही, हे ट्रस्ट आहे आपलं आणि या ट्रस्टच्या माध्यमातून
म्हणजे संस्थेचा आपण यासाठी कोणताही
संस्थेचा आर्थिक बाबीवर कुठेही भार येत नाही. हा लोकांचा गैरसमज असेल का पतसंस्थेतून हा सर्व खर्च केला जातो, परंतु तो इथं बिलकुल भाग नाही. हे ट्रस्ट आहे, त्या ट्रस्टमध्ये लोक पैसे जमा करतात आणि त्या ट्रस्टच्या माध्यमातून आणि समस्त ग्रामस्थ यांच्या सहकार्याने हा कार्यक्रम चालतो.
तमाशा महोत्सवासाठी आपल्याला अडथळे आले असतील आणि चांगले कामं झाली असतील.
नाही, अडथळे आले हे आता मला तर ते आठवलं तरी असं आठवत नाही का आपल्याला काय अडथळे आलेत, कारण मॅनेजमेंट तुमच्या मागं साहेब टीम जर असले ना, तुमचे सहकारी तुमचे जर तुमच्या मागं असले ना, अडथळे सहज पार होऊन जातात. आता अडथळे आले आपल्याला, परंतु ते कंचे आले का जागेचा अभाव. आपण पूर्वी खाली कार्यक्रम घेत होतो तर तो बोळ असल्यामुळे तिथं जागा पुरत नव्हती. त्याच्यानंतर मग आपण मार्केट यार्डामध्ये तिथं तो कार्यक्रम करायला लागलं. मग तिथं तो कार्यक्रम एकदम शार्प, तिथं पार्किंग आहे, जेवणाची व्यवस्था करते ती, बाथरूम आहे, टॉयलेट आहे, सर्व सोय आहे. त्यामुळे अडथळे हे जर आठवलं तरी सांगता येणार नाही का अडथळा आपल्याला आला होता.
अनिल पाटील, मॅनेजमेंट कसं केलं जाते, तुम्ही काय सांगाल?
या तमाशा महोत्सवाचं मॅनेजमेंट हे आमचं सुरुवातीला जवळ 2 महिने अगोदरपासून चालू होतं ते कार्यक्रमाचं. ते जवळ अण्णा सगळं मॅनेजमेंट करतात का भाऊ कुठले कार्यक्रम कसे करायचे, किती दिवस कार्यक्रम करायचे, ते सगळं मॅनेजमेंट करतात. आणि आम्ही बाकीचे जे आहेत तर ह्या कार्यक्रमाच्या अगोदर एक महिन्यापासून मग ते स्टेज असू द्या किंवा त्याचे बाकी सगळे जे हे जेवणाचे, राहण्याचे ह्या व्यवस्था आहेत, याच्यासाठी मग आम्ही त्याप्रमाणे बुकिंग तयार करतो. किती लोकांचं राहण्याची व्यवस्था करायची, ती कुठं करायची आणि त्या ठिकाणी कशा प्रकारे त्यांची सुविधा द्यायची, या सर्व मॅनेजमेंट आम्ही करतो. आणि ती आता जवळजवळ पूर्ण होत आली. आता 2 दिवसावर उद्याच कार्यक्रम चालू होतो आहे आणि आम्ही जवळ 500 लोकांचं राहण्याची व्यवस्था केली, जेवणाची व्यवस्था केलेली आहे.
म्हणजे राहण्याची व्यवस्था आणि जेवणाची व्यवस्था तुमच्याकडे आहे, तुम्ही ती पूर्ण केलेली आहे.
हो, हो. आणि चहा पाण्याची सुद्धा व्यवस्था आहे. आणि स्टेज वगैरे सर्व व्यवस्थित मंडप तयार झालेला आहे आणि सर्वांनी या कार्यक्रमासाठी यावं असं मी आव्हान बी करेल. हे कार्यक्रम आता म्हणजे एकदम शेवटच्या स्टेपला आलेला आहे.
का बुवा आता सगळे तयारी झाली.
नाही, म्हणजे नियोजन तुमचं शेवटच्या स्टेपला आहे.
हो, सगळं शेवटच्या स्टेपला आलेलं आहे आणि सुंदर असं नियोजन केलेलं आहे. आणि याला सगळं सर्व आमचे अण्णा कलाकार असल्यामुळं त्यांना त्याची जाण आहे आणि त्याप्रमाणे आम्ही ते त्यांना ते आम्हाला वेळच्या वेळेस त्या मार्गदर्शन देतात की हे असं व्हायला पाहिजे, तसं व्हायला पाहिजे, त्याप्रमाणे मी करून घेतो सर्व.
गणेशराव, 4 दिवस तमाशा महोत्सव चालतो. तुम्ही ते एक व्यावसायिक आहात. तुमचे व्यवसाय तुम्ही त्याकडे कसं लक्ष देताय आणि तमाशा महोत्सवाला कशी साथ देताय?
नाही, काय असतं मुळातच आम्हाला अण्णा असं सांगतात, पहिला तुमचा व्यवसाय पहा, तुमचं घरची सगळी कामं नियोजनबद्ध करून या आणि मग तुमच्या आवडीनुसार तुम्हाला ते काम दिलेलं असेल ते तुम्ही पार काढा. मग अण्णांचं पहिलं म्हणणं आहे का तुमचं घर पहा, व्यवसाय पहा आणि मग आमच्याकडं आपल्याकडं संस्थेला किंवा आपल्या कला कला या महोत्सवाला वेळ द्या. पण आपल्यालाही त्यांच्याबरोबर काहीतरी आपणही काहीतरी का उतराई होण्यासाठी बाबा काहीतरी कार्यक्रम असतो, मग ते दरवर्षी असतो, मग ते आपल्याला नियोजन दिलेलं असतं बाबा एक आता बाकीचं सगळं नियोजन ते आधीच करून ठेवतात. मग तमाशाच्या दिवशी महोत्सवाच्या दिवशी काय असेल जेवणा खावण्याची नियोजन व तेवढे 2 दिवस तुम्ही द्या आणि त्या आलेल्या पाहुण्यांचं जेवणाचं त्यांचं राहण्याचं हे सगळं नियोजन तुम्ही पहा, असं ते आम्हाला वेळोवेळी सांगतात आणि आम्ही ते नियोजन पार पाडत असतो.
गणेशराव, यावर्षी तुमच्याकडे कोणतं नियोजन आहे?
हे आमच्याकडं ह्यावर्षी चहा पाणी आणि जेवण, ते आलेल्या पाहुण्यांचं हा जेवणाची सोय, हा सोय हो,
म्हणजे येणाऱ्या अतिथींचं जेवण आणि चहा पाण्याची सोय तुमच्याकडे आहे. असं प्रत्येकाकडे वेगवेगळी
वेगवेगळी सोय आहे आणि मग ते आपण पार पाडायचे असते व्यवस्थित.
आपल्यासोबत होते साईकृपाचे संस्थापक चेअरमन वसंतराव जगताप, गणेशराव सोनोने, अनिल पाटील गुंजाळ हे यांनी सगळ्या तमाशा महोत्सवाची सगळी माहिती आपल्याला पूर्णपणे दिली. तमाशा महोत्सवाचं नियोजन कसं आहे, कलावंतांना व्यासपीठ कसं निर्माण केलं गेलं, अण्णांनी संपूर्ण माहिती या तमाशा महोत्सवाची दिली. विनोदजी, तुमच्या वडिलांच्या नावाने महोत्सव होतोय. आता तमाशा महोत्सवाला उद्यापासून सुरुवात होणार आहे. तमाशा महोत्सवाचं कसं नियोजन केलं गेलं, कोण करतंय?
हे नियोजन आहे ना का साईकृपा पतसंस्था आणि साईकृपा चॅरिटेबल ट्रस्टचे आणि वैष्णवी मल्टीचे संस्थापक अध्यक्ष वसंतराव जगताप अण्णा हे संपूर्ण नियोजन ते करत असतात दरवर्षी.
दरवर्षी करतात. वडील तुमचे तर नियोजन ते करतात.
नियोजन म्हणजे त्यांना नाही का वडिलांची एक लहानपणापासून आम्हाला तसं कळत नाही तेव्हापासून त्यांना त्यांची एक खूप सारखी आवड आहे आणि त्यामुळे तो हा कार्यक्रम ते दरवर्षी करतात आणि त्यांना त्यांच्या गाण्याचा छंद आहे, त्याच्यामुळे हे दरवर्षी तो हा कार्यक्रम करतो.
हे अण्णांच्या आवाजाचा आवाज अण्णांकडे आहे, तसा आवाज तुमच्या कोणाकडे आहे का?
नाही, तसा आवाज कोणाकडे नाही.
का बरं असं का?
काही गोष्टी केल्याच नाही त्या प्रयत्न त्या गोष्टी काहीच.
आता तमाशा महोत्सवात 4 दिवस काय काय कोणते कार्यक्रम आहेत, काय सांगाल?
कार्यक्रम असे आहेत की संपूर्ण 4-4 5-5 कार्यक्रम आहे संपूर्ण. बुधवारपासून कार्यक्रम संपूर्ण सगळे.
बुधवारपासून कार्यक्रम सुरुवात आहे.
हो हो, स्टार्ट.
4 दिवस कार्यक्रम आहेत.
हो हो.
तमाशा महोत्सव आहे.
तुमचं त्याच्यात योगदान काय काय असणार?
योगदान म्हणजे फक्त त्यांनी आम्हाला सांगितलं की नियोजन कसं करायचं, येणाऱ्या पाहुण्यांचं राहण्याची सोय, खाण्यापिण्याची सोय आणि स्टेजवरची सगळी सोय, कुठले कलाकार येतील, कुठली पार्टी येतील, त्यांचं संपूर्ण नियोजन.